नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंदी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे बासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एक रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार नऊशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे शहात्तर रुपये क्विंटल. वरोरा कांबाडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सोळाशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. तेल्हारा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार त्रेसष्ट रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एक हजार नऊशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार चारशे एक रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोन हजार पाचशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सोळाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे सव्वीस रुपये क्विंटल. आर्वी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पाचशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सहा हजार एकशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे तीस रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चार हजार पाचशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तेहतीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सोळा रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर वन आवक दोनशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सदुसष्ट रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक सातशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक पाच हजार एकशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक तीनशे तीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक चारशे पन्नास क्विंटलची कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक एकशे एकोणीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीस रुपये क्विंटल. मांजरगाव सोयाबीन लोकल आवक सोळाशे अडतीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल.